नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण पौष्टिक श्रीकृष्णासाठी निवदासाठी खव्याचा लाडू बनवूया, सुदाम लाडू. श्रीकृष्णाला कसं खव्याचा पदार्थ खूप आवडायचं, तर नव्यानं काय सांगायला नको. गॅसवर आपण कढई ठेवले, एक वाटी खवं घेऊया. ही पातळ खवा इथं खवं चांगलं भाजून घ्यायचेत आपल्याला. एकसारखं हलवत राहायचं. एक चमचा तूप घालूया. श्रीकृष्णाला कसं दुधाचा पदार्थ आवडायचं, दही, दूध, लोणी. लोण्यापासूनच आपण तूप बनवतो, म्हणून आपण तुपाचा पण वापर केला आहे. आणि तुपामुळे आपल्या लाडूला टेस्ट पण छान येते. तर सगळं असं तुपात मिसळून भाजून घेऊया. खव्याला सगळीकडे तूप लागलं पाहिजे. खव्याचा कलर आता बदलायला लागला आहे बघा. चांगलं आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं. आता चांगलं भाजलं तर आपण काढून घेऊया. लाल झालेत कलर. त्याच कडेत आपण एक शेंगदाण भाजणार आता. एक अर्धी वाटी शेंगदाण घेऊया. शेंगदाण पण तडतड उडीपर्यंत, डाग पडूपर्यंत भाजायचे. तर तीन साहित्यच आपलं लाडू बनणार आहे. तर शेंगदाणा, गूळ आणि खवा. शेंगदाण चांगलं भाजत आलं तर शेंगदाण पण काढून घे, भाजतात बघा डाग पडूपर्यंत. एक चमचा तूप घालूया परत. आणि काजू बदामचं काप करून मी घेतलं होतं ते घालूया. काजू बदाम चांगलं परतून घेऊया तेलामध्ये. हे लाडू 8-10 दिवस टिकतात, अजिबात खराब होत नाही. तर कलर बदलेपर्यंत आपण भाजून घेणार आहे थोडंसं. आता भाजले तर आपण काढून घेऊया. पोहे मी एका ताटात थंड करायला ठेवलेत बघा. हातानंच आपलं बारीक करून घ्यायचं. आपण मिक्सरमध्ये पावडर नाही बनवायची, कुरकुरीत लाडू बनवायचे. तर आता मी शेंगदाण बारीक करून घेतलं, पण खवं नाही घेतलं बारीक करून. खवं आता हातानं बारीक करूया आपण. बघा हातानं चांगलं व्यवस्थित बारीक होते. आता मिक्सरमध्ये केलं तर खूपच पावडर बनते त्याची. आता गूळ मी एक वाटी चिरून घेतला आहे बघा. असं हातानं बारीक करून घ्यायचं जमेल तेवढं.
आता ही शेंगदाण बारीक करून घेतलं मिक्सरमध्ये, ती घालूया आपण. ही गूळ घेतला मी, मोठी वाटी म्हणून दिसत मला, एक बारकी वाटी आहे ती गूळ. गूळ पण मी चिरून घेतलाय. आता काजू बदामचं काप घालूया तळटीत भाजून काढलेला. तो थोडंसं मी ठेवते वरून लावायला. सर्व मिक्स करून घेऊया. गूळ ही चांगला असं हाताने चोळून घ्यायचं, गाठी असल्या तर फोडून घ्यायच्या गुळाच्या, एकजीव करायचा. तर इथे तूप घेतले मी. बाहेर पाऊस चालू आहे, पावसाचा आवाज आहे. तूप आपण नितळून घेऊया, लागलंच तर आपण वापरणार आहे. तुम्हाला थोडंसं मिश्रण हे वाटते म्हणून आपण तूप घालूया. थोडं थोडं करून सगळं तूप घालणार आहे मी. त्यात मी वेलची पावडर पण टाकली होती, दिसली नाही, जायफळ आणि वेलचीची पावडर. चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता आपलं मिश्रण थोडंसं ओलसर झालं बघा. आता आपण लाडू वळून घेऊया. छोटे छोटे लाडू बांधणार आपण. दोन्ही चिमटीत धरून असं बांधायचं. अशा पद्धतीने आपण लाडू बांधून घेतलाय. वरून बदामाचा काप लावायचा. आपला लाडू बांधून तयार झालाय बघा, खूप छान दिसतोय. तर दुसराच त्याच पद्धतीने आपण बांधून घेऊया. तर दाबून दाबून बांधून घ्यायचं. आपण ह्याला पाक केला नाही का, मिक्सरमध्ये फिरवून घेतलं नाही, काय नाही, हो असं सगळं पदार्थ घेतलेलं आहे बघा. शेंगदाण तेवढं बारीक करून घेतलं तर शेंगदाण मोठं असतं. असं पद्धतीने बदामाचं काप लावून घ्यायचं. सर्व मी लाडू असं बांधून घेतल्यात बघा. 11 लाडू झाले तर एका वाटीमध्ये. तुम्ही पण असं बनवून घ्या श्रीकृष्णाच्या उपवासासाठी.
सुदामाचा लाडू आवड लाईक करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटू. रेसिपीला धन्यवाद. Bye bye.